सरपंच तुकारामभाऊ देशमुख माळशिरस मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य असं देशमुख पटा एकसष्ट पटा माळशिरस यांचा ओपनच्या मैदानात गट क्रमांक चोवीस सुटण्यासाठी सज्ज.
अय, रस्त्याच्या बाजूला ज्यांच्या पिकअप आहेत लक्षात येते का? पलीकडली लेलंड, अशोक लेलंड गाडी कोणाची आहे बघा, पटकन काढा. सुटला गट क्रमांक या मैदानाचा चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी पाच गाड्यात लढत चालू आहे.
सोमनाथ
निमित्त आहे भव्य आणि दिव्य जुना हिंद केसरी देशमुख पठ्ठा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. समस्त ग्रामस्थ एकसष्ट फाटा माळशिरस आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत, चोवीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.
गाडी क्रमांक चोवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शाकीर बडान, पप्पू सेठ खाडे, बाजी शार्दूल रूप तळेगाव, तात्या ड्रायव्हर रामूसवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळवली ती सुंदर आणि जलवाची सुंदर अशी गाडी पळवली शाकीर तात्याने. गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या पंचवीस लावून घ्या.
सोमनाथ पिसे यांच्याकडून विठ्ठल नानासाठी तीनशे रुपयाचे इनाम आहे. नाना आपलं बक्षीस मालकाकडून घेऊन जायचं.